नमस्कार, स्वागत आहे आपलं नोकरी जाहिरात कट्टा या चॅनेलमध्ये. पुन्हा एकदा आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन भरती. राष्ट्रीय आरोग्य अभियान नागपूरतर्फे काही पदांसाठी वॅकन्सी निघालेली आहे. ही जी भरती आहे ती पूर्णपणे थेट मुलाखतीद्वारे भरण्यात येणार आहे आणि कंत्राटी स्वरूपाची ही भरती असणार आहे. या संदर्भात आपण संपूर्ण डिटेल्स माहिती पाहणारच आहोत. म्हणजेच त्यांची कोणत्या पदांसाठी ही वॅकन्सी निघालेली आहे, इलिजिबिलिटी काय आहे, हे सर्व माहिती पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ही भरती आहे एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, महानगरपालिका नागपूर, राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान अंतर्गत ही भरती निघालेली आहे. चला पाहूया आपण कोणत्या पदांसाठी ही वॅकन्सी निघालेली आहे. तर मित्रांनो, बालरोग तज्ज्ञ, भूलतज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी असे एकूण 4 पदांसाठी ही भरती निघालेली आहे. बालरोग तज्ज्ञ या पदासाठी एक जागा रिक्त आहे. भूलतज्ञ या पदासाठी 2 जागा रिक्त आहेत. स्त्रीरोग तज्ज्ञ या पदासाठी 2 जागा रिक्त. पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी म्हणजेच मेडिकल ऑफिसर या पदासाठी 4 जागा रिक्त आहेत. तसेच बालरोग तज्ज्ञ, भूलतज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ या तिन्ही पदांसाठी सॅलरी सेम आहे, 75,000 सॅलरी मिळणार आहे. तसेच पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी या पदासाठी 60,000 सॅलरी मिळणार आहे आणि ही भरती आहे ती पूर्ण कंत्राटी स्वरूपाची भरती आहे. तसेच बालरोग तज्ज्ञ या पदासाठी क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे MD बालरोग तज्ज्ञ किंवा DCH व महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलची नोंदणी आवश्यकता, MD धारकांना प्राधान्य देण्यात येईल. तसेच भूलतज्ञ या पदासाठी MD भूलतज्ञ किंवा DA Maharashtra medical कौन्सिलची नोंदणी आवश्यकता, MD धारकांना प्राधान्य देण्यात येईल. तसेच स्त्रीरोगतज्ञ या पदासाठी क्वालिफिकेशन आहे MD स्त्रीरोगतज्ञ किंवा DGO व महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलची नोंदणी आवश्यकता आहे, MD धारकांना प्राधान्य देण्यात येईल. या तिन्ही पदांसाठी MD धारकांना प्राधान्य देण्यात येणार आहे. तसेच पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी या पदासाठी MBBS उमेदवार असावा. तसेच महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलची नोंदणी आवश्यक असल्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. आता ही जी सिलेक्शन प्रोसेस असणार आहे ती थेट मुलाखतीद्वारे सिलेक्शन होणार आहे. एज लिमिट हे विशेष तज्ज्ञ व पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी कमाल वयोमर्यादा ही 69 वर्ष आहे. सर्व प्रवर्गांसाठी वय वर्षे 60 नंतरच्या उमेदवारांसाठी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचे प्रमाणपत्र द्यावे लागणार आहे.
मुलाखतीसाठी जे स्थळ आहे ते आरोग्य विभाग, पाचवा माळा, सिव्हिल लाईन, नागपूर महानगरपालिका हे मुलाखतीचे स्थळ आहे. तसेच मुलाखतीची तारीख ही 15 सप्टेंबर 2025 आहे. ही जी जाहिरात आहे ती www.nmcnagpur.gov.in या अधिकृत वेबसाईटवरून ही प्रसिद्ध झालेली आहे. तुम्हाला या जाहिरातीची जर PDF हवी असेल तर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे लिंक, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. नंतर भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा चॅनेल. Thank you.